नमस्कार. आज आपल्यासोबत रात्रीचे 12 वाजले आहे आणि पारनेरचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब आपल्या सायकल यात्रेत सहभागी झालेले आहे. साहेब, सायकलविषयी काय सांगशाल? लहानपणी तुम्ही सायकल केव्हा चालवलेली?
मी लहान असताना सायकल चालवली. विशेष म्हणजे मी नगरला ITIला असताना नगर ते भिंगार सायकलवर प्रवास करीत होतो आणि आज खऱ्या अर्थाने ते दिवस मला आठवल्यासारखे वाटतात.
बरोबर. म्हणजे
आणि निश्चित प्रत्येकाने सायकलिंग केली पाहिजे, हे आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं फायदेशीर आहे.
शाळेचा काही अनुभव सायकलचा?
शाळेचा अनेक अनुभव. मी 2 वर्ष सलग सायकलवरच प्रवास केला.
आणि सायकल शिकताना पडले बा असे कॉमन माणसांसारखेच, असा काही अनुभव?
लय वेळा गुडघे फोडून घेतले.
<laughs> आणि बा मागं डबल सीट चालवणारा दिडकं वगैरे मारणारे मित्र वगैरे काही असं?
असे पण अनुभव आले सगळे. आता सगळे लफडे केले म्हणून तर इथं आलोय ना.
<laughs> सगळे लपडे केले म्हणून इथपर्यंत आले. खूप छान उत्तर दिलं खासदार साहेबांनी. अगदी मनमुराद अशा गप्पा मारल्या सायकलवरती. खूप खूप धन्यवाद साहेब.
चला.